स्वर्गवासी मौला आबा पठाण बहुउद्देशीय सामाजिक संस्था सर्व सामाजिक क्षेत्रांमध्ये अग्रेसर काम करेल, माननीय अमीर भैया पठाण. आज रामानंदनगर येथे बुधवार दिनांक 26 जून रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद शाळा नंबर 1मध्ये स्वर्गवासी मौला आबा पठाण बहुउद्देशीय सामाजिक संस्था रामानंदनगर यांच्या वतीने शालेय साहित्य वितरण सोहळा उत्साहात पार पडला. सर्वप्रथम शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करून सोहळ्याची सुरुवात झाली. रामानंदनगरमधील गावातील जिल्हा परिषद शाळा नंबर 1, 2 आणि 3मधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे आणि खाऊचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माननीय नारायण पाटील सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, डॉक्टर मनीषा सावंत, वैद्यकीय अधिकारी रामानंदनगर, माननीय किशोर वसंत अर्बुने, प्रतिनिधी दैनिक सकाळ, माननीय जयसिंग आप्पा नाबडकर, सौ सरिता शामराव कुंभार, उपाध्यक्षा स्वर्गवासी मौला आबा पठाण रामानंदनगर, माननीय इम्रान दस्तगीर पठाण, उद्योजक रामानंदनगर, माननीय कृष्णा मिठारी, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आदी मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अमीर भैया पठाण यांनी सांगितले की येणाऱ्या काळामध्ये संस्था सर्व सामाजिक घटकांमध्ये काम करेल आणि सामाजिक क्षेत्रामध्ये नाव वाढवण्याचा प्रयत्न करेल. माननीय जयसिंग अप्पा नावडकर, नारायण पाटील sir, doctor Sawant madam, Imran Pathan यांनी मनोगत व्यक्त केली. तसेच शालेय व्यवस्थापनाने सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संपदा शिंदे मॅडम यांनी केले. स्वागत मुख्याध्यापक रोकडे सरांनी केले. आभार मदने सरांनी मानले. सदर कार्यक्रमास जिल्हा परिषद शाळा नंबर 2च्या मुख्याध्यापिका अश्विनी जाधव, जिल्हा परिषद शाळा नंबर 3च्या मुख्याध्यापिका उज्ज्वला झेंडे, माने सिस्टर, अंगणवाडी सेविका तुपे मॅडम, उषा पवार, राधिका जाधव, सायरा मुल्ला, अश्विनी कोष्टी मॅडम उपस्थित होत्या. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.